ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली गीता ही संस्कृत भाषेत आहे आणि आजकाल संस्कृत भाषा ही लोप पावल्यासारखी झाली आहे. सर्वसामान्य लोकांना आकलन होण्यास कठीण पडते. हे ज्ञान सर्वसामान्य लोकांपासून दूर राहिले. यासाठीच ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वर माऊलींचा अवतार झाला, श्री संत ज्ञानोबा माऊलींचा अवतार झाला. त्यांनी सर्वांना समजावी म्हणून प्राकृत भाषेत ज्ञानेश्वरी लिहिली. आता ज्ञानेश्वरी सारख्या अमोल ग्रंथांची रचना माऊलींनी केली, ती भगवद्गीतेवरून केली. माऊलींनी भगवद्गीताच सांगितली आहे, पण ती आपल्याला समजावी म्हणून त्यांनी प्राकृत भाषेत ज्ञानेश्वरी रूपामध्ये केली आहे. आणि त्यांनी भगवद्गीतेतलं ज्ञान लोकांना उघड उघड करून सांगितलंय. सर्व थरातल्या आणि सर्व वयोगटातल्या लोकांना आकलन व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याचाच परिणाम आपल्याला असं दिसून येतो की ज्ञानेश्वरीचं वाचन, पारायण अनेक ठिकाणी होत असतं. आता या एवढं वाचन किंवा पारायण किंवा ज्ञानेश्वरी ग्रहण करण्याची इच्छा फारच थोड्या लोकांमध्ये दिसून येते आपल्याला. कारण काय आहे, विज्ञान युगामध्ये या ज्ञानापेक्षा लोकांचं लक्ष विज्ञानाकडे जास्त दिलं जातं आणि लोकांना चमत्कार, विज्ञानाच्या चमत्कारामुळे ते सगळे विज्ञानाकडे आकृष्ट झालेले असतात. त्यांची विचारधारा अशी असते की भगवद्गीता, ज्ञानेश्वरी हे ज्ञान म्हातारं झाल्यानंतर किंवा जे ज्यांचा वेळ कुठे जात नाही, रिकाम टेकडे अशा लोकांसाठी आहे असं त्यांना वाटतं. हे ज्ञान आम्ही सुद्धा म्हातार म्हातारा झाल्यावर मिळवू आणि आता आम्हाला विज्ञानासंबंधीचंच ज्ञान जास्त उपयोगी आहे असा त्यांचा विचार असतो. परंतु ही त्यांची विचारधारा साफ चुकीची आहे. कारण भगवद्गीता हे जीवन जगण्याचं शास्त्र आहे. जीवन कशा तऱ्हेने जगावं, आपला उद्धार आपण कसा करून घ्यावा हे भगवद्गीता सांगते. आणि आयुष्यातल्या जीवनातल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं, अनेक प्रश्न आयुष्यात असतात, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भगवद्गीतेमध्ये आहेत, जी परमात्मा साक्षात श्रीकृष्ण परमात्मा त्यांनी सांगितलेली अर्जुनाला. आणि ही गीता तुम्ही सगळ्यांनी ऐकण्यामध्ये तुमचा सगळ्यांचा खरा पुरुषार्थ आहे आणि तो सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आजकालच्या धावपळीच्या धकाधकीच्या युगामध्ये ज्ञानेश्वरी किंवा भगवद्गीता वाचायला सुद्धा लोकांना वेळ नसतो. म्हणून माझा हा प्रयत्न आहे की सगळ्या भाविकांसाठी, भक्तगणांसाठी मोबाईलमध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग करून त्याचा सार थोडक्यात मी माझ्या मतीने, अल्पमतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी तशी योग्यता नाही, पण भगवंताच्या आज्ञेने मी हा प्रयत्न करणार आहे. कारण श्रवण भक्ती सुद्धा ही नवविधा भक्तीमध्ये श्रेष्ठ मानलेली आहे. आणि दुसरं कारण, महत्वाचं कारण असं आहे की आजकाल मोबाईल फोन प्रत्येकाच्या खिशात असतो, प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि कानाला प्रत्येकाच्या हेडफोन म्हणा, ब्ल्यूटूथ म्हणा किंवा ते काय असतं ते वायर, ते प्रत्येकाच्या कानात असतं. ते फक्त तुम्ही एवढंच करायचंय, रोज दहा मिनिटं पंधरा मिनिटं माझी ही ऑडिओ क्लिप ऐकायची आहे आणि हे रोज ऐकायचंय, न चुकता ऐकायचंय. फार थोड्या वेळात ही संपूर्ण भगवद्गीता ऐकून संपूर्ण ज्ञान समजून घेण्यास तुमची मदत होणे, तुम्हाला त्यात ज्ञान मिळेल. आणि थोड्या शब्दात गीतेचं हे ज्ञान प्रकट करण्याचा किंवा सांगण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आजकाल सध्या बऱ्याच लोकांना, फार थोड्या लोकांना गीता वाचता येते आणि त्याचं पारायण सुद्धा काही लोक करतात, चांगली गोष्ट आहे. पण त्यांना जर आपण अर्थ विचारला तर त्यांना सांगता येत नाही. कुठल्या अध्यायात कुठल्या विषयांचं प्रतिपादन केलंय हे सुद्धा त्यांना सांगता येत नाही. त्याचं कारण एकच दिसून येतं की हे भावभक्तीने वाचन करतात. जे भावभक्तीने वाचतात त्याला सुद्धा महत्व आहे, पण अर्थ जर जाणून घेतला तर आपल्याला गीतेत काय सांगितलंय त्याचं सखोल ज्ञान, त्याचं आकलन होईल. आणि आप-, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, आपल्या रोजच्या दैनंदिन आचरणात सुद्धा बदल होत जातो. आणि आचरण आपलं सुधारलं की आयुष्य सुधारतं, जीवन सुधारतं. म्हणूनच आपल्या धर्मामध्ये सगळ्यात श्रेष्ठ भगवद्गीता आहे, जिची ओळख व्हावी म्हणून माझा हा प्रयत्न असणार आहे आणि तो तुम्ही श्रवण करायचा आहे आणि श्रवण करून आपलं जीवन सार्थ करायचं आहे. कारण हे बघा, संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनात आहे आणि प्रत्येकाचं जीवन संघर्षमय असल्यामुळे समाधान आणि सुख हे प्रत्येकाला, प्रत्येकाची अपेक्षा असते की आयुष्यात सुख मिळावं. मग हे प्राप्त करण्यासाठी भगवद्गीता ही आपण अवश्य श्रवण करावी. आता काही लोकांना फक्त तत्वज्ञानाची ओढ असते, काही बुद्धिमंत असतात, ते लोक त्यांच्या ज्ञानाने, तत्वज्ञानाने, बुद्धीने आयुष्यात त्यांचा उपयोग करून ते समृद्ध होत असतात, आचारवंत होतात आणि मग त्यांचा या भगवद्गीतेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो, फरक पडतो. गीता ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने सार रूपाने अर्जुनाला जो उपदेश केलाय तो उपदेश भगवान व्यासांनी सविस्तर शब्दबद्ध व आणि काव्यबद्ध केलेला आहे. गीता ऐकल्यावर त्या उपदेशाचा कोणावर काय परिणाम झाला हे आपण जर बघितलं तर भगवद्गीता ही कोणासाठी आहे, कोणाला तिचा अभ्यास करून उपयोग होईल याचा आपल्याला निर्णय करता येईल. आता बघा, साक्षात अर्जुनाने गीता ऐकल्यावरती भगवान श्रीकृष्णाला काय सांगितलंय, अठराव्या अध्यायात त्याचं वर्णन आलेलं आहे. नष्टो मोहा स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गतं संदेह करिष्ये वचनम तव. म्हणजे हे अच्युता, अर्जुन सांगतोय श्रीकृष्णाला, हे अच्युता, माझा मोह तुझ्या प्रसादाने नष्ट होऊन मला माझं कर्तव्य व स्वरूप यांचं स्मरण झालंय. माझ्या मनातले सगळे संशय नष्ट झाले असून तुझी आज्ञा मी पाळीन, असं गीता ऐकले ऐकल्यानंतर अर्जुनाने श्रीकृष्णाला सांगितलंय.
आता अर्जुनाला सगळी गीता सांगून झाल्यावरती संजय धृतराष्ट्राला काय म्हणतो बघा, राजन संस्मृत्य संसृत्य संवादमिममद्भुतम केशवार्जुनयोः पुण्यम रश्यामी च मुहुर्मुहुः. अठराव्या अध्यायातला शहात्तर नंबरचा हा श्लोक आहे. संजय म्हणतोय, राजा, भगवान श्रीकृष्ण व अर्जुन यांचा हा अपूर्व हितकार संवाद मी पुन्हा पुन्हा आठवून वारंवार आनंदित होत आहे. आणि हे सांगताना संजय आला धृतराष्ट्राला हे वर्णन करून सांगताना पुन्हा पुन्हा आनंद होतोय. आता संपूर्ण गीता जेव्हा संजयाकडून ऐकल्यानंतर धृतराष्ट्राची काय स्थिती निर्माण झाली आहे? राजा धृतराष्ट्राची अवस्था सांगणारा श्लोक गीतेमध्ये नाहीये, परंतु सगळी गीता त्या संबंधी अंदाज मात्र या शेवटच्या श्लोकावरून आपल्याला करता येतो. असो, आता ही सुरुवातीचे काही दिवस आपण प्रस्तावना श्रवण करायची आहे आणि पापमोचनी एकादशी पासून या महिन्यातल्या म्हणजे पंचवीस तारखेपासून भगवद्गीतेचा श्लोक त्याचा अर्थ श्रवण करणार आहोत. शुभम भवतु, चिंतित कामना सिद्धिरस्तु. ओम नमो भगवते.